आपण बघतोय की मनोज दादा जरांगे पाटील हे आज बॉम्बेच्या दिशेने मराठा आरक्षणासाठी आंदोलन करण्यासाठी निघाले आहेत आणि गावागावातून मोठा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी बघायला मिळत. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की कशा प्रकारे बॉम्बेच्या दिशेने जाण्याची अवस्था आहे आणि किती लोक आणि किती किती गावातून लोक निघत आहे. आज आपण या ठिकाणी बघत आहोत की 25 लोकांचे एक पिकअप भरून या ठिकाणी जाताना आम्हाला दिसत आहे. आपण थेट त्यांच्याशी बोलणार आहोत. कशा पद्धतीने तुम्ही बॉम्बेच्या दिशेने निघाला आहोत आणि काय अवस्था आहे आणि दादाचं मागे एवढा प्रतिसाद बघून काय वाटतंय?
दादा एक निस्वार्थी व्यक्तिमत्व आहे. असं व्यक्तिमत्व मागं झालं नाही आणि पुढे कधी होईल सांगता येत नाही. त्यामुळे मनोज दादाच्या पाठीमागे आम्ही भक्कमपणे गावातून सनी आता आमचं एक 25 लोकांचं पिकअप भरून येऊ निघलंय आणि अजून एक गाडी मागून येऊ लागली. गावातून सगळ्या लोकांनी आम्हाला असे प्रतिसाद दिला, सगळ्यांनी वर्गणी केली आणि वर्गणी करून सगळे आम्हाला हे दिलं आणि आम्ही सगळे आज ठामपणे निर्धारपणे आम्हाला कोणी जेलात बी टाकलं तर आम्ही मागे हटणार नाही आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही वापस येणार नाही. दादा जोपर्यंत तिथं उपोषणाला बसते, आम्ही सुद्धा तिथे उपोषणाला बसणार आहे.